अधिकार नाही त्यांना फक्त चा अधिकार okay, okay. हो okay, okay. आहे शेंड्यावर शहाण होऊ नये त्यांनी होऊन बोलू नये त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत छोट्या आहेत एखाद्या बाईचा करायला येते काय इथं ते चौखर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही okay, okay. मी त्यांना असं म्हणते की सहा लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही ते म्हणतात की तपास झाल्यावर तपास कोण करणार तर ते करणार माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर वर विश्वासच नाहीये ज्या पद्धतीने आता डीवायस पी साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता डीवायस पी साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते

मला पोलीस संरक्षण का द्यायचंय ते सांगा मारणार आहे कुणी <laughs> खून करणार आहे मी मेल्याच दूध पिलाव पोलीस संरक्षणाचा काय विशेष आहे मी पुन्हा पुन्हा सांगते आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही आम्ही आव्हान प्रति आव्हान करायला आलो नाही आम्ही म्हणतोय की तुम्ही न्यायाच्या भूमिकेत राहा तुम्ही उलट आमची मदत करा असं आमचं म्हणणं आहे आमची मदत करा दोघांनाही म्हणतोय आम्ही इथले जे दोन मोठे नेते आहेत बीडच्या लोकांनी ते येऊन बोलायची काय गरज आहे मदत माध्यमातून मागणार की मग थेट त्यांच्याकडे जाणार आता सध्या तर बसलोय की इथे त्यांनी सहा वाजता हे बघा ती मोठी ऐका ती मोठी माणसं आहेत त्यांनी सहाचा वेळ म्हणल्यावर आपण आधीच कसं जायचो बरं गरीब माणसाच्या घरी कधी पण जाता येते मोठ्या माणसाच्या घरी कसं जायचं घटनेच्या तिसऱ्या असं म्हटले होते आमची विनंती आहे म्हणजे खासदार फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये तुम्ही खटला चालवा पण आरोपी तर पहिल्यांदा सुनिश्चित करा तुमचे आरोपी सुनिश्चित झाले नाही तर शिक्षा कुणाला करायची कदाचित बदने आणि बनकर या दोघांची नाव सांगून काही तपास गुमराह होतोय का हो ताई या घटनेला जेवढे बाकीचे तुम्ही जे आरोपींची नाव सांगितली तेवढेच इतर इथला विरोधी पक्ष तेवढा जबाबदार नाही ऐका ना दादा मी पुन्हा पुन्हा सांगते ना मला त्या रणजित नायकाशी घेणं ना देणं आहे ना त्या रामराजेशी घेणं ना देणं आहे आता तुम्ही दोघं काय कुस्त्या खेळायच्या त्या खेळा आम्हाला कशाला मध्ये घेताय त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या लेकराला न्याय पाहिजे राजकारण करण्यापेक्षा दोघ जण इथं या आणि आमच्या लेकराच्या साथी एफ आय आर होण्यासाठी तुम्ही कशी मदत करणार आहात ते सांगा तुमचे पोलिटिकल स्कोअर आमच्या आडून सेट करू नका जण जे आरोपी करा त्या त्यांची नाव पुन्हा एकदा तुम्ही सांगा मेडिकल सुप्रिंटेंडे डॉक्टर अंशुमन धुमाळ डीवायस पी राहुल धस एपीआय जायपात्रे पी एस आय पाटील आणि दोन पी ए शिंदे आणि नागटिळक ही ती नावं आहेत सुनील महाडिक यांचं पण नाव मी विसरायला लागले सॉरी सुनील महाडिक चौकशी स्थापन झाली बरोबर नाही डीवायस पी साहेबांचा आम्ही सन्मान ने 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 करतो अडचण अशी आहे की आपण त्यांना साधा साधी मागणी आहे आमची ते म्हणाले की एसआयटी वगैरे विषय माझ्या हातात नाही मी समजू शकते त्यांच्या हातात नाही ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही मी समजू शकते आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखर उधळू शकतात असा त्याचा दुसरा अर्थ झाला ज्या अर्थी ते चौखर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही मी त्यांना असं म्हणते की सहा लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही ते म्हणतात की तपास झाल्यावर तपास कोण करणार तर ते करणार माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाही आहे ज्या पद्धतीने आत्ता डी वाय पी साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता डी वाय पी साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि डीवायस पी साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन नाही तर चाललो बघा मी म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन हे फार विशेष आहे ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने याचा अर्थ काय दहशत असू शकते मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा ते असं म्हणाले की सहा वाजता मी उत्तर सभा देणार आहे मला एकच उत्तर पाहिजे उत्तर द्यायचे का त्यांना मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का तुम्ही येणार आहात का इथं या सहा लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर रा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर माजी खासदार रामराजे निंबाळकर हे सगळे या सगळ्याच लोकांनी यावं एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं या या तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शह शह आम्ही काही इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही आम्ही मदत मागायला आलो आहे आम्हाला मदत पाहिजे आहे विचार करा हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांना सुद्धा अडवणूक नाही अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं काही म्हणणं नाही मी अगदी एकटी सुद्धा इथं बसून राहायला तयार आहे पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडं खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही सहा नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या अधिकार नाही त्यांना फक्त रेकमेंडेशनचा अधिकार आहे शेंड्यावर शहाण होऊ नये बोलू नये त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत आहेत एखाद्या बाईचा आब्रूचा करायला येते का काय ती इथं तुम्ही आता मग त्यांच्याकडे काय भूमिका मानणार आहात कारण महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे त्याच्यावरची तुमची भूमिका आम्ही सांगितले अजितदारांना भूमिका जर कदाचित पोलीस स्टेशनला जर नोंदवला नाही तर मग थेट कोर्टामध्ये मी त्यांना असं विचारलं की जर आम्ही त्यांच्यासमोर जबाब नोंदवले आणि तिने ज्या खुलासामध्ये आरोपींची नावे मेंशन केली आहेत पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांची ती जर आम्ही दिली तर त्यांना तुम्ही चौकशीसाठी कस्टडीमध्ये घेणार का तर त्यांनी असं सांगितलं हे तुम्हाला मी ओपनली डिस्कस करू शकत नाही मी तुम्हाला एकांतात समजवेल जर मला ते उत्तर त्यांचं अपेक्षित वाटलं आणि मला जर पटलं तर त्यानुसार मी विचारविनिमय करून जबाब द्यायची की नाही कळवेल जी सहा सुषमता आहेत त्यांना चौकशीच्या खुलासामध्ये तिने ज्याही आरोपींची मागणी केली आहे ज्याही आरोपींची नावांचा उल्लेख केलाय त्या सर्व आरोपींचा सखोल चौकशी व्हावी आणि जे यामध्ये दोषी दिसतील त्या सर्वांना कठोरात कठोर कायदेशीर ते सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आय डी बी आयच्या आय डी बी बँक मधून जे शेतकऱ्यांचे हे सातभारे काढले सातभार काढून त्यांच्यावरती पाच पाच लाख रुपये कर्ज कसं काढलं सह्या कशा मारल्या नो त्या नोटऱ्या आहेत माझ्याकडं एकूण पाच कोटीचं कर्ज त्यांनी स्वतःच्या नावावर वळवलं की दुष्काळी दुष्काळजन्य भाग आहे आणि आम्ही ते आता आ, हे करतोय आणि त्यांनी ते, ते दोन वर्ष वापरलं आणि मग हे ह्याला मनी लॉन्ड्रिंग म्हणतात मन बरोबर ना आणि आज माझ्या नवऱ्यावरती आ एसबीआयचं अडीच कोटी लोन काढलं आणि ते त्यांना ट्रान्सफर केलं आणि ईडी लावली मग त्यांनी मला प्रश्न विचारावेत माझं आव्हान आहे त्यांना जाहीर की त्यांनी मला बोलवावं आज मा आज माझ्यावरती सभेत काही प्रत्य आरोप होणार आहेत ते त्यांना आमच्या मुलींच्या मम्मींना तिथं आणत्यान त्यांच्या पहिल्या पत्नीला तिथं आणत्यान पत्नी काही आरोप करत्यान पण ते मला स्वीकार नाही जनतेने फलटणच्या जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवू नये पंधरा वर्ष झालं मी ह्या राजकारणात आहे त्यांच्याबरोबर त्यांच्या मिसेस बरोबर रणजित सिंह नाईक निंबाळकरांबरोबर खांद्याला खांदा लावून प्रचारात आहे त्यांचं काम केलं आहे त्यांना निवडणूक दोन हजार एकोणीसच्या विधान लोकसभेला खासदार बनवण्यात सिंहाचा वाटा आहे माझा माझ्या पतीचा त्यांनी माझ्या प्रश्नांना उत्तर द्यावेत मला तिथं बोलवावं माझं त्यांना जाहीर आव्हान आहे